रामकृष्ण हरी. मी जनार्दन महाराज मेटे, खराडी, तुर्काबाद, छत्रपती संभाजीनगर, एक वारकरी संप्रदायाचा जबाबदार व्यक्ती म्हणून भारतीय पुरातत्व खात्याला एक इशारा देऊ इच्छितो. भारतीय पुरातत्व खात्याचे अधीक्षक शिवकुमार भगत यांनी चार जूनला देवगिरी किल्ल्यावरील भारत मातेच्या मंदिराची पूजा बंद करावी असं पत्र पाठवलं. परंतु मी शिवकुमार भगत यांना बोलू इच्छितो की एकोणावीसशे अठ्ठावन्नला पाच जून एकोणावीसशे अठ्ठावन्नला पुरातत्व खात्यांनीच ही पूजा सुरू केलेली आहे. मग आज तुमचं बिघडलं कुठं? आणि म्हणून मी तीव्र शब्दात याचा निषेध करतो. संत श्रेष्ठ जनार्दन स्वामी चारशे वर्षापासून यांची देवगिरी या क्षेत्रावर पुण्यतिथी भरते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लाखो भाविक येतात, कीर्तन भजन या ठिकाणी अशा प्रकारचं होत आहे. दर वद्य एकादशीलाही वारकरी पायी येतात, देवाचं जनार्दन स्वामीचं दर्शन घेतात. हे वारकरी संप्रदाय, हिंदू समाज, भाविक भक्त हे कुठल्याही अशा प्रकारचं हे खपवून घेणार नाही. म्हणून प्रशासन आणि पुरातत्व खात्याला मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी इशारा देतो, जर आपण हे मागं घेतलं नाही तर हा वारकरी संप्रदाय, भाविक भक्त, हिंदू समाज हा रस्त्यावर उतरेल आणि मग हे सरकारला आणि पुरातत्व खात्याला झेपणार नाही. म्हणून आपण वेळीच याची नोंद घ्यावी व पूजा सुरू करावी असं मी या खात्याला इशारा देतो. रामकृष्ण हरी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.